श्री प्रभू श्रीरामांचे भक्त अ, गोरख विठ्ठल अनुसे यांनी माणदेशातून अयोध्या अयोध्यामध्ये जाऊन दोन हजार किलोमीटरांचा प्रवास त्यांनी केलेला आहे. मग त्यामध्ये ते सांगतात सतराशे ते अठराशे किलोमीटर असं सर सर्व भागात फिरत मी अयोध्या गाठली. तर त्यांचा नेमका जीवनपट कसा आहे आणि ते का अयोध्येला गेले या पाठीमागची आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. तर अ, सर नमस्ते.
जय श्रीराम.
तुम्ही अ, का आणि कशी तुम्हाला संकल्पना सुचली?
मी अ, माझा ॲक्सिडेंट झाला मागल्या एक सात आठ वर्षापूर्वी.
हं.
माझी पानपट्टी होती अ, पिक्चरच्या टाकीसमोर.
हां. बरं.
तर अ, त्याच्यानंतर मी एक अ, चार वर्ष हातरुणावरच होतो.
बरं.
मला फिरता येत नव्हतं आणि डॉक्टर असं म्हणाले होते की तुमचा पाय असा गुडघ्यापासून बी वळणार नाही, आता गोट्यापासून वळत नाही आणि आता गुडघ्यापासून वळतो.
बरं बरं.
तर अ, माझा मुलगा असा सहज एक दिवशी मला म्हणाला की नाना जरा सायकल चालवून बघा कसं वाटतं तुम्हाला.
हं. बरं.
तर अ, मी मग सायकल चालवायला घेतली आणि एक राऊंड मारला.
हं.
थोडा त्रास झाला पण बरं वाटलं.
बरं.
तेव्हापासून मी आणि माझा मुलगा पंढरपूर, सांगोला, अ, आरेवाडी आमच्या अशा आसपास म्हणजे शंभर दीडशे किलोमीटरपर्यंत आम्ही माझा मुलगा आणि मी, अ, माझा मुलगा आता अकरावीला आहे. तर त्यावेळेला छोटा होता तो, एक अ, नववी दहावीच्या आसपास असेल त्यावेळेला आम्ही असे गाव फिरत होतो. त्याच्यानंतर मी सांगलीला माझा अपंगाचा दाखला आणायसाठी मी एकटाच गेलो होतो. अ, दोन वेळा जाऊन अ, अपंगाचा दाखला मिळवला मी. आणि अ, त्याच्यानंतर अ, मग असंच वाटलं की आपण कुठेतरी लांब अ, जरा एक ब- सायकल प्रवास करावा म्हणून अ, माझे मित्र आहेत अ, सचिन हॉटेल, सचिन माळी म्हणून, मग त्यांच्यापाशी असं मी सहज म्हणलो होतो की मला अ, असं स्पॉन्सर एखादा जर मिळाला तर मी अ, अयोध्येला जाऊ शकतो. मग हे असं बोलत बोलत हे आमचा मित्र ऋषिकेश देशमुख अध्यक्ष यांना ती बातमी कळाली. त्यांनी माझी गाठ घेतली आणि तुमची खरंच जर तयारी तयारी असेल तर मी एक सायकल आणि तुम्हाला अ, दहा हजार रुपये माझ्याकडून लागले असं झालं. त्यानंतर ब- जॅग्वार सिटीचा मोठा कार्यक्रम होता आणि तिथं ते मला मग सायकल आणि दहा हजार रुपये बक्षीस असं म्हणजे ब मदत थोडक्यात देण्यात आली. त्यानंतर दोन महिन्यानं म्हणजे अ, त्या कार्यक्रमानंतर दोन महिन्यानं म्हणजे चौदा मार्च रोजी मी निघालो सायकलवरून.
बरं. आता तुमची ओळख सांगा पहिल्यांदा.
अ, मी ए, गोरख अनुसे, गोरख विठ्ठल अनुसे, राहणार अनुशमाळा, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
हं. हं.
तर ही माझी ओळखच.
बरं. मग तुम्ही अ, आटपाडीमध्ये अनुसे मळ्यामध्ये राहता, मग तुमचा तो अ, सगळा म्हणजे कसा जीवन प्रवास कसा घडला?
हां. आता माझा जीवन प्रवास पहिल्यापासून सांगायचा झाला तर मी एकदम लहान होतो त्यावेळेला माझी आई वारली.
हं. बर.
वडिलांनी इचलकरंजीमध्ये नेलं आम्हाला दोन दोन चार भावंडासनी, तिथं सांभाळ केला.
बर.
मी पाचवीपर्यंत इचलकरंजीमध्ये होतो.
बर.
त्याच्यानंतर आम्ही गावाला आलो. भाऊ माझा ब साखर कारखाना मानगंगामध्ये नोकरीला लागला. बहिणीचं लग्न झालं, भावाचं लग्न झालं.
हं.
थोड्या दिवसानं माझं लग्न झालं आणि मी आटपाडीमध्ये पानपट्टी टाकली.
बर.
आणि त्याच्यानंतर हे माझा अपघात झाला.
हं. अपघात कसा काय झाला नेमका?
अपघात म्हणजे मी मी रान घेतलं होतं तिथं एक ठिकाणी साडेचार एकर आपल्या लोटवाडीकडं.
हं.
तिथं ती गाडी स्लिप झाली माझी आणि अपघात झाला. आणि डॉक्टरच्या जरा थोड्या चुकीमुळं म्हणा ते ऑपरेशन वाढत गेली आणि जवळजवळ माझं वीस लाख रुपये खर्च आला आणि ती माझी जमीन विकावी लागली.
बर. बरं.
मग त्याच्यानंतर हे
मग आता तुमची ही जी प्रभू रामाकडे जाण्याची किंवा भेटण्याची इच्छा कशी काय निर्माण झाली तुम्हाला?
निर्माण झाली म्हणजे मला प्रभुरामाचं असा काय हे नव्हतं, ते नंतर छंद लागला की मला असं कुठंतरी फिरायचं होतं.
हं.
आणि त्याच्यात हे अयोध्येमध्ये प्रभुरामाच्या मूर्ती ती मूर्तीची तिथं स्थापना झाली. त्यावेळेला मला वाटलं की आपण जायचं आहे तर अयोध्येला जावं, म्हणून मी अयोध्येला निघालो.
बरं. तर तुमचा प्रवास कसा राहिला इथनं आटपाडीतून कसं गेला?
आटपाडीमधून मी चौदा मार्च रोजी निघालो.
हं.
मी असा सांगोला, सोलापूर, तुळजापूर भवानी मातेचं दर्शन घेऊन बीड, नंतर औरंगाबादमध्ये आताचं संभाजीनगर तिथे बा पाटोद्याला भेट दिली. भास आपलं ते आपले पाटोद्याचे सरपंच भास्कर पेरे पाटील, माजी सरपंच आहेत, आता नवीन आहेत, तर तिथं त्यांनी भेट दिली, त्यांनी माझं स्वागत केलं. त्याच्यानंतर मी धुळ्याला गेलो. धुळ्यामधून काय ते नाव, इंदोर, इंदोरमध्ये होळकरवाडा, त्याच्यानंतर आपले गलाई बांधव आहेत त्यांची भेट घेतली. उज्जैनला गेलो आणि महेश्वरला गेलो. असं करत नंतर कानपूरमध्ये गेलो. कानपूरमधून लखनौ आणि नंतर अयोध्या असा प्रवास माझा सतरा किलोमी सतरा दिवसात मी पूर्ण केला.
नाही नाही पण दिवसाला किती किलोमीटर जात होता तुम्ही?
सतरा दिवसाला कमीत कमी शंभर ते सव्वाशे किलोमीटर मी जात होतो. जवळजवळ माझा दोन हजार किलोमीटरच्या आसपास असा प्रवास झाला असावा.
मग तुमच्या म्हणजे पायाला किंवा शरीराला थकवा वगैरे जाणवला नाही का?
नाही नाही, ते प्रभू श्रीरामाची कृपा असेल की माझ्या सायकलला नटसुद्धा ढिला झाला नाही.
हां. हं.
आणि मी गोळ्या औषध मी संघ नेलं होतं की थकवा येईल कुठं, कणकणी किंवा थंडी ताप किंवा पोट बिघडा अशा हिशोबानं, तर एकही गोळी खाण्याची मला असं म्हणजे प्रसंग आला नाही.
हं.
आणि माझा एकदम छान असा प्रवास सुखरूप झाला तिथंपर्यंत.
बरं. मग तुम्ही जाताना काय अडचणी वगैरे?
अ, अडचणी वगैरे अशा काय नाही खास आल्या नाहीत की थोडं अ, काही ठिकाणी अ, एका दिवसातच मला जवळजवळ दोन दोन घाट असं लागले. त्यावेळेला पूर्ण पर जे पुऱ्या दिवसाचा प्रवास माझा असा अ, असा चढावरून झाला की त्यावेळेला थोडं एक मला वाटतं सतरा ऐंशी किलोमीटरचा प्रवास झाला असेल.
तुम्ही जाताना घाट वगैरे कुठले कुठले आडवे आले असे?
अ, घाट लागले पण त्याचे मला नावं सांगता येणार नाही.
हां, म्हणजे साधारण एखादा आठवणीतलं.
अ, साधारण म्हणजे अ, ब- आठवणारा घाट म्हणजे आता ब- आपला भिवघाट आहे, ह्याच्यापेक्षा कमी कमीच घाट होता, असं काय फार मोठं घाट नव्हतं आणि कमी उंचीचं आणि कमी अंतराचं होतं.
हां. हां. बरं.
त्याच्यामुळं स आणि मुक्कामी शक्यतो अ, शक्यतो म्हणण्यापेक्षा शंभर टक्के अ, पेट्रोल पंपावर केलं.
मग तुम्ही मुक्काम कुठं कुठं केलं? आणि जेवणाचं?
आणि जेवण ही माझी सेवा झाली. भरपूर ठिकाणी माणसं अडवून विचारपूस करून जेवणा खाण्यात विचारायचे, जेवायला हॉटेलला न्यायचे. काही लोकांनी घरनं आणून मला जेवण दिलं.
बरं.
आणि एक मुक्काम तेवढा माझा तुळजापूरच्या पायथ्याशी त्या एक हॉटेल होतं. अ, त्या हॉटेलमध्ये अ, आग्रह केला त्यांनी की मग आमच्याच हॉटेलमध्ये जेवा आणि आमच्या हॉटेलच्या तिथंच झोपा. त्यांनी माझ्याबरोबर त्यांचे वेटर लोक होते ते झोपवले.
हां हां.
आणि तिथं तेवढा माझा अ, हॉटेलच्या तिथं पहिला मुक्काम म्हणजे दुसरा मुक्काम तिथं झाला. आणि त्याच्यानंतर सगळं मुक्काम हे माझं पेट्रोल पंपावर झालं, कारण तिथं सुरक्षा, सी सी टी व्ही कॅमेरे, रातभर माणसं असतात आणि संडास बाथरूमची सोय होती. ह्या हिशोबाने मी
बाकीचं मुक्काम तुमचं पेट्रोल पंपवर.
सगळं मुक्काम पेट्रोल पंपावर, सतरा ते सतरा मुक्काम पेट्रोल पंपावर झाला.
बरं. तुम्ही इथून गेला, तुम्हाला कसं वाटलं एकंदरीत ही वातावरणामध्ये बदल झाले वेगवेगळे?
अ, हां, सुरुवातीला असं वाटलं मला की आपण जरा परिस्थिती आमची माझी नाजूक आहे आणि असं वाटलं की थोडं मदत झाली तर बरं होईल.
हं. हां.
आपण दुकानदार लोकं हे असे गाठून थोडे आपले मदत मिळावी असं माझ्या डोक्यात होतं.
हां.
त्याप्रमाणे मी निघालो. मग दोन चार दिवस गेल्यानंतर हे हे पैसे गोळा करायचे खूळ माझ्या डोक्यातनं गेलं निघून पूर्णपणे.
हां.
कारण फक्त अ, अशी ताकद वाटली की प्रभू रामचंद्र माझ्याबरोबर आहेत आणि मला काही कमी पडू देणार नाहीत. कारण मला थकवा जाणवला नाही, सायकलची काय अडचण नाही. चार पाच दिवस गेले, त्याच्यानंतर तर अजिबातच हे माझ्या पैशाचा मोह दूर गेला.
हं. हं.
फक्त प्रभू श्रीरामाचं नाव घेत मी अयोध्येपर्यंत पोचलो आणि त्याचा काही विषय नाही. प्रभू आता मला काही कमी पडू देणार नाहीत प्रभू श्रीराम असं मला वाटतं.
हं.
कारण असा माझा प्रवास झाला की मला वाटतं की त्यांच्या त्यांनी मला यान पाठवलं होतं आणि ते यानात बसून गेलो असा मला भास झाला.
हं, हं.
बरेच ठिकाणी
मग तुम्ही आता सगळ्या ह्याच्यामध्ये फिरता, लोकांचा कसा प्रतिसाद असतो तुम्हाला तालुक्यामध्ये आल्यानंतर?
लोकांचा खूप प्रतिसाद आहे आणि असे लोकं अ, सहजासहजी अ, कोणाच्या नशिबात नसतात असं मला वाटतं.
हं. हं. बरं बरं आता तुम्ही तिथे गेला अयोध्याला, प्रभू रामांचं दर्शन झालं का तुमचं?
हं. हां, हां. अगदी अ, आता बरेच उज्जैनला गेलो, इथं तुळजापूरला गेलो, तिथं हनुमानगडीला गेलो, बरेच ठिकाणी बरोबर ब बरेच म्हणजे एक दहा पंधरा देवस्थान करत करत गेलो. कुठंही माझं बूट पायात असल्यामुळं बूट काढला तर मला अशा दोन काठ्या घ्याव्या लागतात आणि बुटा बूट असेल पायात तरी एका काठीवर चालतं. तर मला मी एकच काठी नेली होती, त्यामुळे कुठल्याही मंदिरात मला प्रवेश मिळाला नाही.
हं.
आणि स ब त्या ह्याच्यापर्यंतच मला ते उंबऱ्यापर्यंतच जायचा चान्स मिळाला.
हां.
आणि प्रभू रामाचे काहीतरी शक्ती असेल, माझ्यावर काहीतरी उपकार असतील त्यांचं, आणि मी इथून एवढा प्रवास करून त्यांच्यासाठी गेलो हे त्यांना अ, त्यांनी जाणलं असावं. आणि तिथं माझ्या बुटाकडं कोणाचंही लक्ष गेलं नाही. अगदी मी प्रभू रामाच्या मूर्तीपर्यंत गेलो आणि तिथे गेल्यानंतर अ, तिथे जे गार्ड लोक होते त्यांनी ही माझी काठी वगैरे बघून मला एक दोन मिनटं मूर्तीसमोर रा- उभा राहण्याची मला परवानगी मिळाली.
हं.
कारण तिथं एक दोन सेकंदसुद्धा अ, उभा राहण्याची कोणाला संधी नसते.
हां.
मग अ, तेवढं ते माझं तेवढं दर्शन तेवढं प्रभू रामाच्या मूर्तीपर्यंत माझं झालं आहे अगदी. बाकी मंदिरात मला कुठं प्रवेश मिळाला.
आता तुम्ही इथनं जात होता, अं, मराठी भाषिक प्रांत होता, तिथनं पुढं हिंदी बोलणारे लोक आले, काय अनुभव आहेत तुमच्या तिकडचे?
हां. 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 अ, हिंदी बोलणारी म्हणजे अ, मला वाटतं अ, तुळजापूरच्या अ, ह्याच्यापासून थोडं कन्नड बोलणारी मला लोकं भेटली.
हां.
आपल्या सोलापूरपासूनचा एक पन्नास किलोमीटरचा भाग, त्याच्यानंतर पुन्हा मराठी बोलणारे मला लोकं भेटले अ, जवळजवळ आपल्या धुळ्यापर्यंत.
हं. हं. बर.
आणि इंदोरच्या आसपास बऱ्यापैकी हिंदू हिंदी मराठी मिक्स झालं. आणि जेव्हा मी बाँड्री पास केली की आपली महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश, तेव्हापासून अ, हिंदी बोलायला म्हणजे हिंदी बोलणाऱ्याची संख्या वाढत गेली आणि कंपल्सरी मला हिंदीच बोलायला लागत होतं, कारण मराठी ब बोलताना मी फक्त गावाला फोन करतानाच मराठी बोलत होतो.
बर. बर.
आणि इकडं तिकडं काय कोणाचा संपर्क साधायचा असेल, कोणाला रस्ता विचार असेल, कुठं काय विचार असेल, ते सगळं हिंदीतनं मोडकं तोडकं हिंदी बोलत होतो मी. त्यांना समजलं असं आणि मला ते कळलं असं, चाललं होतं व्यवस्थित, अगदी मस्त मजेत. हं.
तुम्ही आता एवढे दिवस बाहेर काढले, तिकडचा अनुभव कसं होतो म्हणजे तुमच्यासाठी?
अ. अनुभव म्हणजे अ, मला असं वाटतं की आपल्या व- पुऱ्या देशात अ, आपण जे महाराष्ट्रात जे राहणारी जी जनता आहे ती नशीबवान आहे.
हं. हं.
कारण आपण कुठल्या धर्मात, कुठल्या जातीत, कुठल्या समाजात आलो आहे ह्याच्यापेक्षा आपण महाराष्ट्रात जन्माला आलो आहे ह्याचं ब सगळ्या महाराष्ट्र बांधवांनी अभिमान बाळगावा. कारण आपल्या महाराष्ट्र सोडलं की अशी भयानक अवस्था आहे. अजून मागासले पण त्यांचं गेलेलं नाही. आपण ज्या वेळेला वीस पंचवीस पंचवीस तीस वर्षापूर्वी जसं होतो तशी आत्ता तिथली परिस्थिती आहे. मध्य प्रदेश म्हणा, त्यांना नावं ठेवता येणार नाहीत, पण अशी परिस्थिती आहे पलीकडे म्हणजे बाहेरल्या राज्यातली.
हं. हं.
तसं त्या मानानं
तर तुम्ही अ, प्रभू रामांना काय साकडं घातलं?
प्रभू सामा रामानं असं साकडं घातलं होतं की मी अ, प्रभू श्रीराम हे अ, वनवासाच्या काळामध्ये आपल्या शुक्राचार्य येथे मुक्कामाला होते आणि त्यांनी अ, त्यावेळेला जेवण करत असताना पाऊस आला.
हं. बर. हं.
पाऊस आल्यानंतर शेतामध्ये थोडं हाल झालं आणि त्याच्यानंतर अ, आपल्या लक्ष्मणांना राग आला आणि त्यांनी आकाशाच्या दिशेने एक बाण मारला आणि तेव्हापासून असा आपला पाऊस नाहीसा झाला.
बर. हं. बर, अशी दंतकथा आहे.
अशी दंतकथा आहे, मी ऐकले, बरेच वेळेला वाचले.
हां.
आणि मग त्या हिशोबानं आपल्या तिकडं जायचं आहे म्हणल्यानंतर मी अ, त्यांना प्रभू रामांना असं साकडं घातली घालण्यासाठी गेलो की आमचा पाऊस आम्हाला परत करावा आणि आमचे पहिल्यासारखं आम्हाला सुजलाम सुफलाम असं आमच्या माणदेशाला बनवावं, हे हां, दुष्काळ हटावा आणि आमच्याकडं पाऊस यावा, एवढ्यासाठी मी अ, प हेच साकडं घालण्यासाठी मी प्रभू श्रीरामा.
हं. हं. बरं, म्हणजे दुष्काळ हटावा. बर. हं. घरातल्यांचा विरोध वगैरे?
हां, घरातल्यांचा विरोध थोडा झाला.
हं.
मुलं हे थोडे नाराज होते आणि घरची बी मंडळी बी म्हणत होती थोडं बघा अजून एकदा विचार करा, एवढ्या लांब चाला.
हं. हं.
मी नाही म्हणत नाही, पण पूर्णपणे असा नकार नव्हता, पण माझ्या शब्दापुढं मला मान देऊन त्यांनी बी ब- आवर्त घेतलं.
हं.
आणि वडील काय अ, त्यांना काय म्हणजे नाही, त्यांचे विचार म्हणजे नाही, त्यांना काय चाललं हे काय समजत नाही, पूर्ण म्हातारे आहेत ते. त्यांना मी जाऊन आलो ही थोडं कोणी तर सांगितलं असेल किंवा थोडी कानकोण असेल याच्या पलीकडं पूर्णपणे ते वयस्कर असल्यामुळं.
एकंदरीत तुम्ही सतरा दिवस, किती दिवसाचा प्रवास झाला तुमचा?
माझा सतरा दिवसाचा झाला, सतरावा मुक्काम माझा तिथं झाला.
बरं.
हां.
म्हणजे कुठेही काही श्रीरामांच्या आशीर्वादानं कुठेही अडचण आलेली नाही.
अ, श्रीराम प्रभूंच्या आशीर्वादानं मला कुठलीही कसलीही अडचण आली नाही आणि मी आता शंभर टक्के श्रीराम प्रभूंचा भक्त झालो.
हां हां.
हां.
म्हणजे आता तुमच्या पाय पायाचा जो त्रास होता तो पण बऱ्यापैकी कमी झाला असेल. जो व्यायाम होत नव्हता तो सायकल चालवल्यामुळं.
हां, आता जरा मोकळं मोकळं वाटतंय.
पण तुम्ही आता अ, जे अपंग आहेत किंवा जे असे शरीरानं हे आहेत, तर त्या लोकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
हां, हां. सल्ला मी एवढाच देऊ शकतो की अ, माझा प्रवास बघा, माझं ब- माझं म्हणजे अ, सगळं आत्मचरित्र बघत बसू नका, फक्त माझ्याकडे बघा, मी जिद्दीनं उभा राहिलो आहे.
हं.
तुम्हाला अ, माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजेल माझी परिस्थिती. तर क- थोड्या थोड्या कारणासाठी मुलं ही आत्महत्या करतात, कुठे निराश होतात, असं काय होऊ नका. पैसा म्हणजे सर्वस्व नाही, शरीर म्हणजे सर्वस्व नाही. ज्या आहे त्या परिस्थितीत तुम्ही अ, आरामात जगू शकता. फक्त पॉझिटिव्हिटी आपल्या आयुष्याकडे बघा आणि मजेत आणि मस्त राहा, काही अडचण नाही, एवढं मी सांगू शकतो.
हं. बरं बरं. Thank you, तुम्ही वेळ दिला आणि आमच्याशी बातचीत केली. प्रभू रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अयोध्या नगरीमध्ये हे होते गोरख अनुसे. यांनी सतरा दिवसांचा प्रवास करून सतरा रात्री अ, तिथपर्यंत पोचण्यासाठी घालवल्या आणि माणदेशातला एक भक्त माणदेशाचा दुष्काळ हटावा या उद्देशानं व प्रभू श्रीरामाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी यांनी प्रवास केला आणि तो प्रवास सुखकर झाला असे त्यांनी हे सांगितलेले आहे. तर आपल्याला दिलेल्या वेळेबद्दल आखुर टी व्हीच्या वतीने त्यांना धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.
जय श्रीराम, जय श्रीराम.